परिचय मेळाव्यातून वेळ व पैसा तर वाचतोच, शिवाय समाजाचे एकत्रीकरण होते. यासाठी सकल गोंधळी समाजाच्या वतीने उपवर युवक युवती परिचय संमेलन घेण्यात आले. तसेच उपक्रम निमित्त नियमित सुरू राहावेत यासाठी समाजाचे संघटन असणे फार महत्त्वाचे असून समाजाच्या प्रगतीसाठी एकत्र व्हा, असे मत सकल गोंधळी समाजाचे कार्यक्रम व्यवस्थापक संचालक रमेश पाचपोर यांनी केले. अकोला जानोरकर मंगल कार्यालय येथे 13 जानेवारी रोजी गोंधळी समाज राज्यस्तरीय परिचय संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दामोदर शिंदे तर उद्घाटक प्रल्हाद उगले हे होते. प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक राजेश भांडे, डॉक्टर श्यामसुंदर सोनोने, गणेश इंगोले, चंदू महाजन, डॉक्टर रमेश वेले, माजी नगरसेविका सौ प्रमिलाताई गीते, रामरावजी सोनारगन यांच्यासह असंख्य गोंधळी समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते तुळजाभवानी माता, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण व दीपप्रज्वलन करून राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्यास सुरुवात झाली. या परिचय मेळाव्यात समाजबांधवांची लक्षणीय उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.